मंडळी नमस्कार, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण हवामानाचा अंदाज देत असतो, तसा या सोमवारी सुद्धा हवामानाचा अंदाज आपण देत आहोत. आणि दर सोमवारी संध्याकाळी सात वाजता कृषी सल्ल्यामध्ये लाईव्ह आणि परिस्थितीनुसार, पिकांच्या परिस्थितीनुसार काय उपाययोजना केल्या पाहिजे याच्याबद्दल सुद्धा आपण सविस्तर माहिती देतो. प्रश्नोत्तरं सुद्धा असतात, तर शेतकऱ्यांनी याचा सुद्धा निश्चित लाभ घ्यावा. आजचा विषय आहे कापसावरील किडी आणि त्याचं नियंत्रण. तर हवामान अंदाजाबद्दल जर आपण पाहिलं तर हे बघा, चौदा ते वीस जुलै दरम्यान म्हणजे मागच्या आठवड्यात कुठं किती पाऊस पडला. बिलो अडीच एम एम हे तालुके आहेत, अडीच ते दहा मिलीमीटर हे तालुके आहेत आणि दहा ते पंचवीस आणि साधारणतः अबाव सिक्स्टी फाईव्ह मिलीमीटर म्हणजे हा कोकणातच पडलेला दिसतोय. टोटल एक जून ते वीस जुलैपर्यंत जर आपण पाऊस पाहिला तर सरासरीपेक्षा पूर्व विदर्भामध्ये हा सरासरीपेक्षा जास्त थोडासा पाऊस पडलेला आहे. त्यातला अमरावतीमध्ये कमी आहे. पूर्व म्हणजे विदर्भामध्ये जर पाहिला, पण पूर्ण विदर्भाचा विचार केला तर अमरावतीमध्ये सरासरीपेक्षा कमी आहे. नंतर मात्र सगळ्यात कमी पाऊस हा बीड आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्या खालोखाल मग परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, जालना आणि छत्रपती संभाजीनगर, सातारा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा सरासरीपेक्षा बराच कमी पाऊस आहे. असं म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्रातले बहुतांश जिल्ह्यांमध्ये दमदार पावसाची शेतकरी तीव्रतेनं वाट पाहत आहे. यामध्ये आज आपण जर पाहिलं एकवीस जुलै सोमवार जर पाहिलं तर कुठे किती पाऊस पडण्याची शक्यता दिसते. तर सोमवारी हा गडचिरोली, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये आणि थोडासा एक पॅच दिसतो तो बुलढाणा, जालन्याकडचा बुलढाणा म्हणजे सिंदखेडराजा, देऊळगावराजा, लोणार वगैरे हा जे भाग आहे, वाशिमचा रिसोड वगैरे हा भागामध्ये दिसते. थोडंसं बीडचं धाराशिवकडचा भाग आहे, सोलापूरमध्ये थोडंसं दिसतंय आणि बाकी ठिकाणी अमरावतीमध्ये सुद्धा एक मध्य प्रदेशचा बाजूचा म्हणजे चिखलदरा वगैरे तिकडे आहे आणि अमरावतीच्या सेंटरमध्ये इथे थोडासा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बाकी ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहील. मंगळवार बावीस तारखेला जर आपण पाहिलं तर पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि अमरावती या म्हणजे विदर्भातला फक्त बुलढाणा, अकोला, वाशिम जर सोडलं तर बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये उद्या म्हणजे बावीस तारखेला चांगल्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही.
त्यातल्या त्यात पावसाचं प्रमाण हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जास्त राहू शकते. आणि इतर भागामध्ये जर आपण पाहिलं तर इथं लातूरमध्ये एक पॅच चांगला दिसतोय, धाराशिवमध्ये दिसतोय, सोलापूरचं हा जो कर्नाटकाची बॉर्डर आहे तिथे दिसतंय, हिंगोलीमध्ये थोडंसं दिसतोय, अकोला वाशिममध्ये सुद्धा थोडंसं दिसतंय आणि आपला कोकण किनारपट्टी इथं तर असतोच नेहमी. जर आपण एकवीस ते तेवीस जुलै म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसात पाऊस कुठे किती पडेल हे जर पाहिलं तर आपण पहा, गडचिरोली सगळ्यात जास्त पाऊस हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अपेक्षित आहे. त्याच्या खालोखाल नागपूर, वर्धा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, त्याच्या खालोखाल अमरावती आणि इथे म्हणजे अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली इथे असं वाटतंय की बहुतांश ठिकाणी चांगल्या पावसाचा अंदाज इथे आहे. त्याच्या खालोखाल पाऊस हा अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे या तीन दिवसामध्ये. आणि इतर मग जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. कोकणात मात्र सगळीकडं दमदार पावसाची शक्यता या तीन दिवसामध्ये आहे. तर या पद्धतीनं या तीन दिवसाचा अंदाज आपण दिला आहे. पुढचा अंदाज जो आहे तो बुधवारी, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारचा अंदाज जो आहे तो बुधवार दिनांक तेवीस तारखेला व्हिडिओच्या स्वरूपात आपण टाकूया. कृषी सल्ल्यासाठी आजचा लाईव्ह हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सोयाबीनमध्ये बरीच कीड वाढली आहे, पिवळेपणा वाढला आहे, कुठे फुलं लागली आहेत, कुठं वाढ कमी आहे, कुठं कापसामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसतोय, सोयाबीनमध्ये चारकोल रॉटला सुरुवात झाली आहे, हा अत्यंत भयंकर रोग आहे. कापसामध्ये पातं लागले आहेत, परवा अमावस्या आहे, त्यात काय फवारायचं आहे, कुठे कापसाची वाढ कमी आहे, तुरीमध्ये मर लागली आहे, पिवळेपणा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या लाईव्हमध्ये संध्याकाळी सात वाजताच्या लाईव्हमध्ये मिळतील. धन्यवाद.